नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात येत्या काही तासात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात देखील आज, उद्या आणि परवा 12, 13, 14 सप्टेंबर रोजी मोठा पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज उद्या पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल, मोठा पाऊस होईल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होईल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यापासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला उद्या म्हणजेच 13 सप्टेंबर रोजी मोठा भयंकर पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र हा पाऊस 13 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात होणार आहे. त्याचप्रमाणे 14, 15, 16 आणि 17 तारखेपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. या दरम्यान सर्वत्र पाऊस होईल. राज्यातील एकही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.